मंडळी, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस महाराष्ट्राला सुन्न करून टाकणारा दिवस ठरलाय, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आणि बारामतीकरांचा हक्काचा माणूस म्हणजेच अजित पवार यांचं विमान अपघातात वयाच्या सहासष्टाव्या वर्षी दुर्दैवी मृत्यू झालाय. खरं तर या विमान अपघातामध्ये एकूण पाच जणांचा मृत्यू झालाय. या विमानामध्ये अजित दादांसोबत अजून चार सदस्य होते, त्यांनाही या अपघातात जीव गमवावा लागलाय. यामुळेच महाराष्ट्रभर या घटनेबाबत शोक व्यक्त होताना दिसतोय. यासह अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. पण या प्रश्नांमध्ये हेही प्रश्न तितकेच महत्त्वाचे आहेत की अजित पवारांसोबत ते चार सदस्य कोण होते, कुठले होते आणि त्यांची ओळख काय आहे याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, उपमुख्यमंत्री अजित पवार मुंबईवरून बारामतीला सभा घेण्यासाठी विमानाने निघाले होते. या विमानात त्यांच्यासोबत चार सदस्य होते. त्यातील पहिला सदस्य होता अजित पवारांचे अंगरक्षक असलेले vidip jadhav यांचा देखील या अपघातात मृत्यू झालाय. vidip jadhav हे मूळचे साताऱ्यातील तरडगावचे आहेत. ते दोन हजार नऊ पासून मुंबई पोलीस सेवेत होते. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि एक मुलगा आणि एक लहान मुलगी असा त्यांचा परिवार आहे. ते ठाण्यातील विटावा परिसरामध्ये राहत होते. गेली काही वर्ष अजित पवारांचे बॉडीगार्ड म्हणून ते सावलीसारखी नेहमी त्यांच्यासोबत असायचे. एक शिस्तबद्ध आणि सतर्क अंगरक्षक म्हणून पोलीस दलात त्यांची ओळख होती. अजित पवार यांचे दौरे असोत किंवा सार्वजनिक सभा, vidip jadhav कायम त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी चोख पार पाडत असत. त्यांच्या अकाली मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. vidip jadhav यांच्या निधनाची बातमी समजताच मुंबई पोलीस दलात आणि त्यांच्या सहकारी मित्रांमध्ये मोठी शोककळा पसरली आहे. कर्तव्यावर असताना शहीद झाल्यामुळे त्यांच्या निधनाबद्दल पोलीस दलाकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. यानंतर या विमानात असलेली दुसरी व्यक्ती म्हणजे सुमित कपूर. हा विमानाचा पायलट होता. सुमित कपूर याचा देखील या अपघातामध्ये मृत्यू झालाय. कॅप्टन सुमित कपूर या अपघातग्रस्त विमानाचा पायलट इन कमांड म्हणून काम पाहत होता. फ्लाईट क्रूचं नेतृत्व तोच करत होता. टेक ऑफ आणि लँडिंगचं नेतृत्वही त्याच्याकडे होतं. सुमित कपूर याच्याकडे वेगवेगळ्या विमानांचा मिळून सोळा हजार तास उड्डाणांचा अनुभव होता. पण हिंदी माध्यमांमध्ये दिलेल्या बातमीनुसार या विमानाचं नेतृत्व पायलट कॅप्टन साहिल मदान यांनी केलं होतं असं सांगितलं जात आहे. यामुळं पायलट नेमके कोण होते याबाबत अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाहीये. आता या विमानात मृत्यू झालेली पायलट कॅप्टन shambhavi pathak कोण आहे हे बघू. तर शांभवीलाही पंधराशे तासांच्या फ्लाईट सेवेचा अनुभव होता. shambhavi pathak ही सह पायलट होती. तिचं वय हे फक्त पंचवीस वर्ष होतं. शांभवीने दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत मुंबई विद्यापीठातून एरोनॉटिक्स, एव्हिएशन, एरोस्पेस सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये बी एस सी पदवी घेतली होती. त्याआधी दोन हजार अठरा एकोणीस मध्ये New Zealand international commercial pilot अकॅडमीतून शांभवीनं एक वर्षांचा सर्टिफिकेट कोर्स केला होता. तर दोन हजार बावीस पासून V S R venture private limited या कंपनीत फर्स्ट ऑफिसर पदावर ती कार्यरत होती आणि याच कंपनीच्या माध्यमातून ती वैमानिक पायलट म्हणून सेवा देत होती. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये जेट ओरिएंटेशन ट्रेनिंगद्वारे ए थ्री ट्वेंटी विमानाचं प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र शांभवीला देण्यात आलं होतं. तिचे वडील सैन्य दलात अधिकारी पदावर कार्यरत होते. शांभवीच्या अपघातात झालेल्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. व्ही एस आर कंपनीचे अधिकारी व्ही के सिंह यांनी म्हटलं की दोन्ही पायलट हे दिल्लीचे होते आणि त्यांच्याकडे उड्डाणाचा बराच अनुभव होता. तसंच सदर विमान उड्डाणासाठी शंभर टक्के सुरक्षित होतं असंही कंपनीकडून सांगण्यात आलंय. मात्र दोघांच्याही अनुभवावर काळानं घाला घातला आणि हा काळा दिवस अवघ्या महाराष्ट्राच्या नशिबी आला. यानंतर या विमानात असलेली अजून एक व्यक्ती म्हणजे pinky mali. pinky mali ही विमानात क्रू मेंबर होती. तिचं वय एकोणतीस वर्ष होतं. गेल्या सहा वर्षापासून ती फ्लाइंग क्षेत्रामध्ये काम करत होती. गेल्या वर्षभरापासून ती व्ही एस आर कंपनीमध्ये कार्यरत होती. तर यापूर्वी ही सांताक्रूज इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये कार्यरत होती. pinky mali मूळची उत्तर प्रदेश जौनपूरची होती. मात्र गेली तीन पिढ्या माळी कुटुंबीय मुंबईत वरळी सेंचुरी मिल परिसरामध्ये राहत होती. दोन वर्षांपूर्वी तिचा विवाह झाला होता. सध्या पतीसह ती ठाण्यात राहत होती. तिच्या पश्चात पती, वडील शिवकुमार माळी, आई आणि एक लहान भाऊ आहे. पती एका खाजगी कंपनीत नोकरीला आहे. तसंच वडील सामाजिक क्षेत्रात काम करत व्यवसाय करतात. वडील पूर्वी दिल्ली एअरपोर्टवर काम करायचे, मात्र त्यांना काही कारणावरून कामावरून काढलं. तेव्हापासून घरच्यांची इच्छा होती की मुलीनं या क्षेत्रात काम करावं. सर्वांच्या इच्छेखातर तिनं हे क्षेत्र निवडलं. पिंकीला मॉडेलिंग देखील खूप आवडत होतं असं कुटुंबीय सांगतात. माझ्या मुलीला मॉडेलिंगची आवड होती, पण तिनं या क्षेत्रात जाण्यासाठी मी हट्ट केला. आज असं वाटतंय की मी हे का केलं? आमचं कधीही न भरून येणारं नुकसान झालंय, अशी प्रतिक्रिया पिंकीच्या वडिलांनी दिली आहे. पिंकीने अपघाताआधी वडिलांना फोन करून सांगितलं होतं की पप्पा, मी उद्या उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत बारामतीला विमानाने जात आहे. त्यांना सोडल्यानंतर मी नांदेडला जाईन आणि हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर तुम्हाला फोन करून बोलेल. तिचा तो फोन अखेरचा ठरला. मंडळी, या चार सदस्यांचा देखील अजित पवारांसोबत मृत्यू झालाय. यामुळं अठ्ठावीस जानेवारीचा हा दिवस महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही. वेळेचं भान न ठेवता गोरगरिबांचे प्रश्न ऐकून घेणारा, त्यांना न्याय देणारा हक्काचा दादा आज अचानक गेला. यामुळं कोणालाच या घटनेवर विश्वास बसत नव्हता. पण जे नियतीनं लिहिलंय तेच घडलं. ज्या माणसाची ओळख घड्याळामुळे निर्माण झाली, आज त्याच माणसाच्या मृत्यूची ओळखही घड्याळामुळेच समोर आली. अजित पवारांचा झालेला हा दुर्दैवी मृत्यू खरंच धक्का देणारा ठरलाय. यासोबतच अजित पवारांसोबत असलेल्या सदस्यांच्या कुटुंबियांवर देखील दुःखाचा डोंगर कोसळलाय. ही सदस्य शेवटपर्यंत अजित पवारांसाठी निष्ठेनं काम करत राहिली आणि शेवटी त्यांच्यासोबतच मृत्यूच्या दारात गेली. या दुर्दैवी घटनेमध्ये मृत्यू झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांसह सगळ्या सदस्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.